इम्पॉर्टंट म्हटल्यार मांद्रे मतदारसंघान टॅक्सीकार जे म्हाज्या फाटल्यान बॅकबोन ते म्हाज्या वांगडा रावल्यात इलेक्शनाक आनी तुमकां सपोर्ट करपाक मॅक्झिमम म्हाज्या हातीन जितकी पावर आसा तितकी हांव प्रयत्नय करता. तुमकां खबर आसतलें, गोवा मायल्साच्या टायमाचेर तुमच्या वांगडा आसलो, आजुनूय ताका अपोजूच करता, पूण खंय तरी गोवोरमेंट लेवलीचेर पयलीं ताच्या पयलींच तेंच्यांनी हे कायदो हाडल्या कारणान आमच्या हातीन तितकी पावर ना. पूण आजून सांगता तुमकां, बाकीच्या कोस्टल बेल्टाक वचा आनी हांगाच्या हांगाच्या कोस्टल बेल्टाक गोवा मायल्साक पळया कितले येतात आनी कितले येना ते. दुसरें, जेन्ना जेन्ना हांव आजून सांगता तुमकां, परत परत सांगत आसा, गोवा मायल्स जेन्ना ह्या पिकअपाक येता तेन्ना म्हाका फोन मारा, नाजाल्यार कोणाकूय एकट्याक फोन मारा. म्हाका म्हाज्या टॅक्सीकार भावांक कसलो त्रास जावं नाका. हे पयलीं पासून ते आजून मेरेन आनी हेच्या फुडें आसतलें, हें क्लियर दवरा. सो आतां म्हापशेकारान म्हटलें, पयलीं तें क्लियर करता. जेन्ना हांवें पयली मिटींग केली, तुमी धारगळी ऑफिसान येयलेले आनी तेन्ना तुमचे सगळ्यांचे ग्रिवियन्सीस आयकले, कितें इश्यूज आहा ते. मेजर आसलेलो तो मिटराचो, कॅरियराचो आनी एप बेज. एप बेज तो परमनंट पयलीं पासून आसलो. आतां तुमचे जेन्ना आयकले तेन्ना आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर कडेन हांव उलयलो की मेजर इशू हो टॅक्सीकारांचो आनी एवरी टायम हांव तेजे कडेन डिस्कस करतना, आमी डिस्क हे इश्यूज डिस्कस करतना टॅक्सी हो म्हाजो फर्स्ट पॉयंट आसता. आनी हांव सदांच सांगता, पळय आमच्या वांगडा आमचे लोकल स्थानीक ते आनी तेचेर तेंची पिढ्यान पिढी पोट भरता आनी आयज आमकां तांकां खंय तरी बॅलन्स करून हँडल एडजस्ट करपाक जाय. सो तो वे आवट काडपा खातीर आमचे मिटिंग्सूय जाले. एसेंब्ली चलता आसतना कोस्टल बेल्ट आमदाराक घेवन ऑनरेबल चीफ मिनिस्टर बसलो, सोल्युशनां विचारली, पूण वेगळे वेगळे सोल्युशन येवंक लागले. पूण जेन्ना हांव तेचे कडेन डिस्कस करतालो तेन्ना तेंच्यांनी सोल्युशन अशें सांगलें की खंय तरी आमी बॅलन्स करपाचो प्रयत्न करा करया म्हणून. आनी ते इमिजिएटली तेंच्यांनी ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटान मिटिंगूय आपोवन तांकां कामूय सुरवात केला. आतां म्हापशेकारान म्हटल्यार सांगलां आजुनूय जायना म्हणून. जेन्ना कायदो फॉर्म करता खंयच्या डिपार्टमेंटाचो तेका टायम लागता, तो इमिजिएटली आतां उलयल्यार जायना. पूण तुमकां हंड्रेड पर्संट एश्युअर करता की कॅरियर हे कंपल्सरी जाता, हे आयज एश्युअर करता तुमकां. दुसरें तुमचे मिटराचे ते उलोवणी चालू आसा. तिसरे आहा ते इक्वल रेट्स. आमच्या ऑनरेबल चीफ क्लियरली सांगला, इक्वल रेट्स खंय तरी हाडपाची गरज आहा. आनी हे ह्याच मताचो हांवूय आसा की इक्वल रेट्स येवप कित्याक जाय. आयज for example Goa Miles, Goa Miles घेता कितली, बाराशे रुपया धर खंय पणजे वचपाक, जाल्यार आमचे जर दोन हजार घेता जाल्यार ते खंय तरी, हांव अंदाजान सांगता, खंय तरी बॅलन्स करपाक जाय, प्रयत्न करपाचो. म्हणजे म्हाजें इतलें हें आसलें की तुमचो रिटर्न येवपाचो फेर म्हणजे एमटी येता ते खंय तरी तुजे पेट्रोलाचे वा मेंटेनन्स वा ड्रायव्हराचे हे कॅल्क्युलेट करून कितें तरी करपाची गरज आहा आनी ते इक्वल रेट आनी इक्वल रेट ह्यो जाता. ऑनरेबल चीफ मिनिस्टर प्रॉमीस केल्ले आहा, हेचेर कामूय चालू आहा, कॅरियरूय घालता, हे जातले, हंड्रेड पर्संट जातले. हेचेर गोवा मायल्स मारला, आतां आमी ते खंय तरी डायजस्ट करून घेतला, पूण थंय तरी पूण आमकां दुखता हें हांवूय जाणा. पूण ओला उबर येयत जाल्यार म्हाका दिसता भायल्या एग्रिगेटरांक आमी सपोर्ट करतात, म्हणजे भायले लोक येवन जोडटले आमचे, पूण ते करता आसतना तांकां जर ना, तांकां जर नाका जाल्यार आमकां खंय तरी सगळे आमकां सोल्युशन काडपाची गरज आहा, खंय तरी मदीं येवपाची गरज आहा. आयज अशें जावचें ना की आमकां ओला उबर नाका. हांव स्वताचो हांवें क्लियरली सांगलें, हांवें क्लियरली स्टेटमेंट दिला, क्लियर सांगला, ओला उबर हांव ओपोज म्हणून, म्हाजे ओपोज. तुमचे टॅक्सी युनियन दुसरे खंयचे न्यू जाला नॉर्थ सावथ, ते म्हाजे कडेन येयलेले, म्हाज्या ऑफिसान मेळ्ळेले पर्वरी, तांकां तेंच्यांनी सांगलां आमकां एप बेज नाका म्हणून. परत पयलींचे एसोसिएशन आहा तेंच्यांनी टेलिफोनीक म्हाका हें केलें, विचारलेलें, हांवें सांगलां एकदां हे जालें जाल्यार स्थानीक स्थानिकांचो धंदो वयतलो आनी हे भायले जर एग्रिगेटर येत जाल्यार खंय तरी आमचो बिजनस, लोकलांचो बिजनस आहा तो वयतलो. सो म्हाजो हंड्रेड पर्संट प्रयत्न आहा की ह्यो येवपाचो न्हू आनी म्हाका गॅरंटी आहा आमच्या सरकाराचेर आनी आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर खंय तरी हेचेर सोल्युशनूय काडटले ते. कित्याक जर करपाचें जाल्यार डायरेक्ट इम्प्लिमेंट करतले. सजेशन्स कित्याक मागले? सजेशन्स मागले म्हणजे जाय की नाका हेका लागून मागले, पूण चड मॅक्झिमम लोकांनी म्हणजे सगळ्याच लोकांनी नाका म्हणून सांगलें, इन्क्लुडींग हांव नको बाकीच्या आमदारांचे, पूण म्हाजो जाल्यार ऑब्जेक्शन आहा. कित्याक आयज कोस्टल बेल्ट तुमच्या हातीन आसा, आयज ट्युरिस्ट येतात हांगासर येतात, ट्युरिस्ट ट्युरिस्टांची सेफ्टी म्हणटात ती स्थानीक लोकलूच करूं शकता, लोकल टॅक्सीकार करूं शकता. भायले एग्रिगेटर येयले आनी भायलो जर नॉन गोवन ड्रायव्हर आसा तो कितें करीत सांगू नजो आनी तेतून क्रायम रेट वाडटा. हे आमी अंडरस्टँड करूंक जाय जे आमकां खबर आसा. सो तुमी टेन्शन घेवपाची गरज ना, खंय तरी तेचेर सोल्युशनूय येतलें, तुमचो प्रॉब्लमूय सॉल्व जातलो. पूण इतलेंच सांगता तुमकां की खंय तरी आयज संवसार सगळो डिजिटलायज जायत आहा आनी खंय तरी तेचेर सोल्युशन काडपाची गरज आहा. इक्वल रेट जाली जाल्यार इक्वल रेट्साचो आतां विशय कसो जाता, जर एप बेज येयली, एप बेज ड्रॉप केले वयता, पूण पिकअपाक जर हांगासर येयले जाल्यार तुमचे कितकेशे स्टँड आहात आख्ख्या कोस्टल बेल्टाक, ते स्टँड तुमी खंयच्या खंयच्या कन्सर्न हॉटेलाक ते स्टँड लाय लायलेले आहा आनी ते हॉटेलांचे गिरायकां तुमकां मेळटात मारपाक. सो आतां जेन्ना डिजिटलायज जाला खंयचोय म्हणटा ते खंय तरी रॉंग. म्हणजे तुमकां एकूच उदाहरण दिता, जेन्ना हांव इलेक्शनाक येयलेलो पयलीं दोन हजार एकुणिसान आनी म्हाजे ओपोनंट जे आहले, मेन मेन ओपोनंट आहले, ते म्हाका लँड माफिया म्हणटाले. तेन्ना कित्याक राव आयका, लँड लँड माफिया म्हणटाले.
ना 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 ना, नाही नाही.
कित्याक म्हणटाले? जेन्ना ओपोनंट कोण येता आपल्या हेतून बिजनसान जावं किंवा तेच्या हेतून फिल्डान, तेन्ना ओपोनंट खंय ना खंय तेका तेची इमेज स्पॉयल करपाचो प्रयत्न करता आनी खंय तरी माफिया, गुंडा आनी कितें हे हे शब्द यूज करता. सेम तुका उत्तर दिवपाक इतलेंच म्हणटा हांव, जेन्ना तुका कॉम्पि कॉम्पिटिशनाक कोण येता तेन्ना ते हायप करता माफिया माफिया करून. म्हाका दिसना की कोण हांगासर माफिया कित्याक कित्याक लागून कार्यकर्ते जे म्हाजे आहात सगळे. आतां म्हापशेकारान म्हटलां कितें, तूं टॅक्सी कितलो भोंवला ऑर टॅक्सीकारांनी केन्ना लोकलांक केन्ना हेल्प, सगळ्यांक हेल्प केलें. हांव इतलेंच सांगूंक सोदता सगळ्यांक, म्हाजे कार्यकर्ते आहात ते सगळे टॅक्सीकार आहात आनी जे डिफिकल्टीज टॅक्सीकारांची आहात, काल राती सुद्दां म्हाज्या वांगडा सगळे थोडे आमचे टॅक्सीकार बसलेले विचारताले कितें करतलो तूं, तूं कितें कितें जातलें, आमकां न्याय कसो मेळटलो. कित्याक म्हाज्या चोशी भोंवतणी जे आसा तितके टॅक्सीकारूच आहा, म्हणून म्हाका तुमचे डिफिकल्टीज खबर आहा.
ते रील करता सामको डिस्टर्बन्स मरे.
म्हणून हांव प्रत्येक टायमाचेर प्रयत्न करता. म्हाजे कडेन फूल पावर आसली जाल्यार हांव आयज ऑन the spot त्याच दिसा तुमकां फूल न्याय दितलो आसलो. पूण काही गोश्टी आहात ते आमकां वयर मेरेन पावोवचें पडटा, रिक्वेस्ट करचें पडटा, जे हांव प्रयत्न म्हाजे लेवल करता, पूण हंड्रेड पर्संट करता काळजांतल्यान. तुमी घंटा सुद्दां आहा.
ते रील फूल डिस्टर्बन्स.
म्हाका प्रेशर करपी कोण आजून पर्यंत जावंक ना, फक्त एकटोच करूं शकता तो देव करूं शकता.
तेजेर एकदां मारतले आमी, बंद करतले येवपाचें.
कांय टेन्शन करूं ना म्हाजें. दुसरें, संजय संजयान आतां उलयला, हांव वोदोळ तेंच सांगतलो, खंय तरी डिजिटलायज जावपाची गरज आहा. एप बेज जावपाची हांव म्हणना.
तुका भाशा कळना मरे, मदीं मदीं येता, तुका कळना तुका भाशा.
डिजिटल तेणी सांगलां तें ऑनलायन गुगलाचेर रेट्स मेळपाक जाय आनी कितें, हेका डिजिटलायज म्हणटा ते बरोबर आहा. खंय ना खंय तेका खंय तरी वे आवट काडून तें करपाची गरज आहा, तें आमी मागीर करया. पयलीं थोडे गोश्टी आहात ते जावन इम्प्लिमेंट, मागीर फुडले विशय फुडें करया. ओके, आनी कितें
अख्खी रातभर सर एक एक चेडूं जावं बायल सेफ्टी भोंवंक शकता, कित्याक आमी गोंयकार टॅक्सीकार आहा सर. आतां दिल्लीकार खंय पार्टी रातचे आसता, आमचे फॉरेनर टायर आसता, ओला उबर हाडले ते भायले ते कोण आहले जाल्यार ते सेफ्टी कोण रावचे ना सर.
भोंवता भोंवता हें हांवें सांगलां मरे वदोळ, सांगलां मरे,
हे पळय आमी गोंयकार टॅक्सीकार जाल्यार सेफ्टी रावतले सर. तेका लागून पुलीस आमचे चड येता सर, तेका लागून.
अरे हे सांगलें हांवें वदोळ, सेफ सेफ्टी तुमच्या हातीन ना, भायल्यांच्या हातीन ना म्हणून क्लियर केलां.
हय, तेच सर.
सर, केस कोर्टाक पावली, केस कोर्टाक कोर्टाक पावली. कोर्ट जुलय चार तारीख डेट आसा. ते पयलीं एडवोकेटाक बी पयशे भरून सात हजार खर्च येयला सद्याक चालू सात हजार खर्च येयला. हें घेवन सगळें आहा नरेंद्रा कडेन आनी ते
म्हाका डिटेल दी, हांव पळयता, नरेंद्रा कडेन दी, हांव पळयता.
एफ बेसीचेर जॉयन जायना आमच्या फाटल्या फिटनेस दिवचे ना म्हणून मागीर आमी कितें करूं?
सांग म्हाका
जेन्ना मिटर आमकां तयार केलें, आमी मिटर घातले आनी मागीर गेले न्ही.
तुमचो आवाज ह्यो सगळो पावयतलो हांव आनी कंटिन्युअसली फॉलोअपूय करतलो.
आमकां हंड्रेड पर्संट
ना, सरकार कांयच आमचें आयकना न्हू.
सरकार आयकून घेयना न्हू.
गव्हर्नर आसलो मिटर घालपा
आतां एप पेजूय आमकां कोणूच लायतले ते म्हटल्यार आमचो कोण तरी आवाज फुडें पावयना आनी कांयच जायना अशें
Hundred and ten percent solution जाय.
हांव पावयता मरे.
आमकां दिसता. आतां पळय एप पेजूय तुमी हाडूंकूच सोदता आनी कांय ना. आमकां अशें दिसता कित्याक स्पीड गव्हर्नर घातलो, स्पीड गव्हर्नर घातलो, आमी मिटर घातलो, आतां एप पेज
बाय चान्स जर सरकारान, कॅबिनेट मिनिस्टरांनी आनी सरकारान जर तुमचे आनी आमचे आयकांक ना जाल्यार आमचे
कोणूच आयकोन घेयना जाल्यार
हांव तुमी डिसिजन घेता ते म्हाजें डिसिजन
ओके.
जालें. सी एम सांगला तुमचें डिसिजन मागीर.
तुमी नाका म्हणून सांगूंक जाय सीएमाक, एप पेज आमकां नाकाच म्हणून सगळ्यांक.
कित्याक आमकां डिसिजन घेवचेच पडटलें सर, कितें तरी.
हय, डिसिजन तूं घेवंक जाय.
आं,
आमचे डिसिजन.
आश्वासन नाका भाई, मातसो तूं सीएमा मेरेन वच आनी मातशें तेजे फुडें व्हरोन पावय.
हांवें कितें सांगलां हांवें कितें सांगलां हे दोन गोश्टी जातात हंड्रेड पर्संट जाता ते हांव फुडें.
मातशें ऑन the table कशें जावं शकता म्हणून वच म्हणटा इतलें.
सर, जेन्ना आमी मिटर घालूंक लागले पळय तेन्ना आमचे पासींग करिनासले. मिटर घाला आनी पासींग आहे. आतां फाल्यां मागीर एप बेजाक आमी जॉयन जाया आनी मागीर पासींग जाय म्हणटा. मागीर तेन्ना आमी कितें करतले?
तुमी एपाचें आतां चिंतू नाका, शांत.
हंड्रेड पर्संट तो कॅन्सल जावंकूच जावो.
राव राव एकूच मिनीट राव, संजय राव, एकूच मिनीट सांग.
हंड्रेड पर्संट तो कॅन्सल जावंकूच जावो.
वयर आतां गाडी आडयल्या वयर गोवा मायल्साची. तो कितें म्हणालो खबर आहा? तुमची पोलिसान कंप्लेन करता. तेका सांगलें कर म्हणून, कोण आतां येता तो पळय. तेन्ना त्या टायमार तुमी पावतले, पोलीस थंय पावतले, गाडी आडयले तेंच्यानी कंप्लेन केली जाल्यार.
आत्तां सांगला मरे.
हय, तेच रे, ते सांगले तेच म्हणटा. त्या टायमार पावोंक जाय न्हू सर.
हेज्या पयलीं पावले मरे,
अरे ते आतांच सांगला मरे.
हय, ते टायमार पावोंक जाय.
हेज्या पयलीं पावला मरे, पावला पावला
खंय पावला? आमच्या थंय कोण येवंक ना शाणे. आमी धांवयले, हांवें स्वता धांवयले गाडी.
केले फोन कोणा.
संजय अरे.
गोवा मायल्स येयली न्हू, थंयसून चालू जालो आनी आमी तेज्या खातीर खूब झगाडले, एजिटेशनां केली आनी तेतूनसून सरकारान जे कितें तरी सेंट्रलाकसून गायडलायन्स हाडून तो आमचेर लादलो गेलो. थंयसर मरे दोन हे जाले, म्हणजे आमकां एक तर एग्रिगेटर जॉयन जा नाजाल्यार मिटर घाल म्हणून. आमी एक्सेप्ट केले मिटर घालपाक. झगडान झगडान आमी मिटर घालपाक एक्सेप्ट केले, कित्याक आनीक आमचे कडेन ऑप्शन उरांक ना. मागीर तेजेर आमकां कितें सोल्युशन येयलें, कितें आमकां मिटराचेर गॅझेटेड रेटी येयले आनी थंयसर आमकां पॉयंट टू पॉयंट सर्वीस दिवपाचे हे येयले, रेट येयली. मात जाता कितें सर, जेन्ना गोवा मायल्स येयली आनी आमची रेट थंय ती हे जायना. त्या खातीर पयली रिक्वेस्ट आमदारा कडेन आनी तुमचे कडेन, सगळ्या सरकारा कडेन एक ट्रान्सपरन्सी येवची. जर आमी जर एक देड हजार घेतात जाल्यार तेंच्यांनी देड हजार घेवचे, ना जाल्यार आमकां माफिया जे म्हणटात न्हू ती खरीच गजाल जावंक शकता, कित्याक आमी देड हजार घेता आनी ते हजार घेता जाल्यार. जेन्ना सेकंड थिंग आयज जो हे नोटिफिकेशन येयला टू थावजंड ट्वेंटी फायव एग्रिगेटराच्या एग्रिगेटर, ती गजालीक आमचो पूर्ण अपोज आहा, सारकें मरे? त्या खातीर सर आमी मेन जमलेले आहा. जो हे येयला, गायडलायन्स येयला, तो आमचेर कसले तरी मॉडिफिकेशन करून तेंच्यांनी न्यू हे गायडलायन्स हाडल्या न्हू, तेजेर आमचो अपोज आहा. कित्याक न्यू जर हितून बिजनसान हे जर ओला उबर जर येयले जाल्यार आमी सारके सोंपले. आनी आमचो तो तितलो ह्यो जो बेल्ट आहा न्हू मोरजेचो, तितलो बिजनस ना हितून. कित्याक कलांगूट, कालांगूट, कांदोळे हे सायडीन तरी बिजनस आहा. कित्याक आमकां पावसाच्या दिसान खूब त्रास करचे पडटात आमच्या टॅक्सीकारांक. त्या खातीर आमची एक रिक्वेस्ट सर, हेजेर कितें तरी तोडगो येवंक जायो सरकाराच्या वतीनसून आमचे कडेन.
म्हाजी एकूच तुका विनंती की हो एप बेज कितें येता पळय तें मातशें तुज्या कडेन जाता जाल्यार तूं आमी तुज्या फाटल्यान सदांच आसतले, आमी तुका सपोर्ट सदांच करतले. तूं म्हाका पयलीं पासून वळखता, खूब टायमा पासून वळखता, तुका खबर आहा. ताका लागून तुज्या कडेन एक मागणी मागता की ते आतां पळय नवीन भुरगे आहा, फाल्यां ते एप बेज येयली तांकां वांगडा गाडी सुद्दां कमी मेळटली, खंय गव्हर्मेंट जॉब ना म्हणून ते वांगडा टॅक्सी चलयतात. सो प्लीज एकूच तुका रिक्वेस्ट की
हांवें ऑलरेडी सांगला अगेन्स्ट.
Thank you.
तुमी आतां सांगलें न्हू आमकां की ह्यो प्रोसिजर आहा तो चालू आसा म्हणा. हे आतां आतां सांगलें तेच्या प्रश्नांचेर, म्हणजे तूं सी एमाक सांगलें तेजो प्रोसिजर चालू आसा, बरें बरें. पूण आतां जर आमकां कितें प्रॉब्लम जाला, आमी खंय गाडी आडयली, कितें आडयली, तेन्ना तुजी आमकां गरज पडटली. हेच्या पयलीं पावलो तूं आमकां, तेज्या बद्दल प्रश्न ना, पूण हेच्या पयलीं तूं रावपाक जावो आमकां, इतलीच आमची मागणी आसा तुज्या कडेन.
हांवें ऑलरेडी तुमकां कितें डिफिकल्टी जाले पुलिसांचे लेवलीचेर आनी कितें जाल्यार डिफिकल्टी, म्हाका सरळ फोन मारात, नाजाल्यार म्हाज्या ऑफिसान कोणाक तरी फोन मारात, आनी थंय इमिजिएटली म्हाका मॅसेज पावतलो. हंड्रेड पर्संट तुमकां जस्टीस मेळटली.
आनी मागीर आमी मर्डर केले जाल्यार
मागीर मातसो लांब
म्हाका सर एकूच विचारपाक जाय की आमचो जो ट्रान्सपोर्ट मिनिस्टर आसा तो सांगता एपाक जॉयन जाल्या उपरांत तुमकां मिटर ना, म्हणजे तो एप हाडुंकूच सोदता, म्हणजे आमकां आशा दिता अशी जाली न्हू ती. तें कशें कितें जाल्यार मिटरूच ना जाल्यार तांणी पयलींच करूंक जायना आसलो न्हू तो, हेंच म्हाका कळपाक जायना. सगळ्यांकूच तो डावट आहा, म्हणून हांवें विचारलें तुमकां.
म्हाकाय डावट.
हे गोवा मायल्स येयल्या न्हू, एप हाडला. बाकी सगळे म्हणटा कितें लोकलांक हाडला म्हणटा. लोकल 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 स्वता यूज केल्यार आमची टॅक्सी केन्ना
हांव खंय गेलो, म्हाका कितें टॅक्सी?
ना विचारता न्हू, तुमकां विचारचेच पडलें न्हू. आतां मागीर बी म्हणटा न्हू की लोकलांक एप हाडला म्हणून गोवा मायल्स. लोकल केन्ना टॅक्सी घेयना.
लोकलाक एप लागना, टुरिस्ट.
लोकलाक लोक लोकलाक आमी फक्त हेल्प करता. आमच्या कडेन कोणी गाडी घेवन येयला न्हू, लोकल केन्ना गाडी यूज करता? लग्न कार्याक नाजाल्यार कितें फंक्शन आहा जाल्यार जाल्यार कोणी तें सांगपाचें आमच्या मोरजेन हय, केन्ना हॉस्पिटलान कोणी सांगपाचें बाबा आमी तांकां पावना म्हणून आनी आमी तेंचे हाय रेट घेतल्या म्हणून. इवन आमी तांकां कितें सांगता, बाबा पेट्रोलाचेर दिला आमकां सी एन पांचशे रुपया बी केन्नाच घेवंक ना. लोकलांक लागून जर तो गोवा मायल्स हाडली जाल्यार कितें म्हणून कांयच कळना. आमची तकली आवट जाता हें आयकन आयकन. हेचेर कितें भाई सांगता जाल्यार सांग तूं. मेन म्हणजे तुमी सांगतात न्हू, तुमी सांगतात न्हू आमचो सी एम
सारकें आसा तेजें लोकल. आनी ही जी टॅक्नोलॉजी म्हणटा न्हू सरकार, आयज टॅक्नोलॉजी तुमी हें करा, एडॉप्ट करा ती ती आमी एप बेजाक जाल्यार एग्रिगेटराक केन्नाच एडॉप्ट जावचें ना. संजयान सांगला तशें मॉडर्न कितें तरी तुमी काडून कितें तरी एक ऑप्शन काडा तेजेर.
ना, तें सांगला.
सर पळय, आमी सारकें रियलिटी सांगलें तुमकां. तूं दोन दीस जाल्यार चॅक करून पळय, आमी सगळे एपार जॉयन जाता, कितले जाण कितले जाण आपले पयशे घेवन घरा कडेन वता ते चॅक कर.
जातलें तुका ना.
जातले जातले ना, एक्सेप्ट करा न्हू तुमी सर.
ना. हे भाई तूं न्हू प्रकाशाचे न्हू आन्सर मदीं तूं सारकें दिवंक ना.
हा ना सर, पळय ही
आतां तेजे आन्सर सारकें दी. हेच परतून ताका तेणी विचारलें तेच आन्सर ताका सारकें दी तूं. तो सारको उलयता न्हू, आमकां उलोवंक कळना.
सर सर हे कंपनी कंपनी ही हे लोकांक सरकार कितें करता, फक्त ही कंपनी हाडटा हे कंप
तेच आन्सर ते सारकें दी. भाई तूं आतां नाका तूं आतां
सांगला मरे.
हेच आन्सर आमकां जाय मेन.
हे कंप
तूं आसा आमच्या वांगडा न्हू हे.
म्हाका दिसता तुका म्हाजे ओदोचे ओदो सांगला सांगला जे आतां न्यू भायले येतात तांकां म्हाजो अपोज आहा म्हणून क्लियरली सांगला.
ना आनी आमी
आयक, आनी तुवें सांगला ते एप बेज परवडना ते क्लियरली हांगाच्यान वाळपय जर गेले एप बेजाचेर जाल्यार ते परवडचें ना, हें हांवें क्लियर जाला, म्हणजे एग्जाम्पल दिवन सांगला.
ना
सो म्हाकाय खबर आहा ओवरऑल सगळे आतां तेका कशी वे आवट काडटले आनी कशें तुमकां सेफ करतले तेचेर आमकां चिंतपाची गरज आहा.
ना ते सांगले सर तुका, आमी जर सगळे जर जॉयन जाले जाल्यार हो बिझनस आहा न्हू, तो बिझनस सगळ्यांक सारको गावचो ना.
सगळे जावपाक ही मेट्रो मेट्रो सिटी आख्खी गोंय न्हू, सगळे भाडी मेळूंक शकना हें म्हाकाय खबर आहा.
ना सारकें ना.
फर्स्ट तेका
मात सरकार आमकां सांगता जॉयन जाय आनी पळय ट्रायल बेसीचेर.
दोन इश्यूज आहा सदां उगडास आसा. दोन दोन इश्यूज टॅक्सीचे चलतात गोंयांत. पयली म्हणटात ती ब्लू कॅब आनी ते मोपाचे सरावंडींग ते टॅक्सीज, तेंचो कंप्लीट विशय डिफरंट. हांव एक्सप्लेन करतना सदांच मिटिंगेक सांगतात, आमचे कोस्टल बेल्टाचे स्टँड्स आहात आनी ते स्टँड प्रत्येक स्टँडाक खंयची तरी चार नाल्यार पांच हॉटेलां कनेक्ट आसतात आनी त्या हॉटेलाची गिरायकां तांकां मेळटात, ते बाकीचो बिजनस खंय व्हरपाचो ट्युरिस्टांक तो व्हरतात. सो हांव सदांच ते क्लियरली सांगता की हो बिजनस तेंचो डिफरंट आहा, ह्यो completely all over Goa app चलतलो, तेचेर चलो शकना हें हांव हांव सांगत आसता आनी तुवें सांगलां तेंच हांव उलयता. हांगासले एंटायर तूं मडगांवच्यान एप बेज करूं शकना, कोस्टल बेल्ट तुमचे फिक्स आहा, स्टँड फिक्स आहा, हॉटेल्स फिक्स आहा, तेका लागून तुमकां बिजनस यो हांगासर. पूण जाता जाल्यार शक्यतो संजयान म्हणल्यार तर लेटस्ट न्यू टॅक्नोलॉजीन कितें तरी करपाक जाय जे मॉडर्नायज जातले, ट्युरिस्टांक इजी पडटले. ओके.
तुम्ही डिक्लेअर करा कितें वेबसायट ओपन करा टॅक्सीची. तुमी पॉयंट टू पॉयंट वेबसायटीचेर जे डिक्लेअर केले न्हू, पॉयंट टू पॉयंट गेस्टान रुमान वचोन, खंय घरा कडेन वचोन, तांकां खंयसर हॉटेलान वचोन, खंयसर खंयसरूय तांकां चॅक करूंक मेळटा खंयच्या पॉयंटार खंय कितले रेट आहा ती. ते वेबसायट केल्यार सगळ्यांक बरें पडटलें. कित्याक हे एप हाडले, एप एग्रिगेटर हाडले, आमचे भितर आमची झगडी जातली सर. ते वेबसायट केली काय ना, पॉयंट टू पॉयंट रेट सगळ्यांक मेळ्ळी, ऑटोमॅटीक सर सगळे सिस्टमॅटीक चलता ते सर. इतले एक रिक्वेस्ट कर सर सीएमा कडेन, ट्रान्सपोर्ट मिनिस्टरा कडेन.
माफिया म्हणटात पळय ते म्हाका कळना कितली टॅक्सी घेवन भोंवतात पळय ते. ते तांकां कोणूय तरी हे उबे करतात, ए तूं म्हणटे टॅक्सी ड्रायव्हर माफिया. जो कोण माफिया म्हणटा पळय तो कितलो टॅक्सीन भोंवता आनी हे नांव पिड्ड्यार करपाक कोणूय तरी तांकां फुडें काडटा. नाजाल्यार म्हाका मामुली मनीस येता आनी म्हणटा, ए टॅक्सीकार माफिया. कोणाक नागयले टॅक्सीकारांनी कांय कळना. हांव सरळ उलयता कित्याक टॅक्सीकारांनी कोणाक नागयल्यात. टॅक्सीकार आपले रात दीस काम करून पयसो हें करता. ते कित्याक थोडे मिनिस्टरान सगळ्यांनी म्हटल्यार टॅक्सीकार कितें करता, एक ट्रीप मारली बसले बार्रार. कोणी बार्रार खंयचे कोणी दिले आमकां बार्रार? हें आमकां इतलें कळपाक जाय. हे पळय कोण उलयतात पळय टॅक्सीकार माफिया. माफियाचो मिनींग कितें? आमी कोणाक माफिया कोणाचें चोरला? टॅक्सीकारान भावान तुमी कोणाचें चोरला जाल्यार तें सांगपाचें. माफिया म्हणजे मिनींग कितें? जो तो येता, आं म्हाका फोन येयलो, एक मिनिस्टर सांगता म्हाका फोन येयलो तो टॅक्सीकार माफिया. अरे तुका फोन फॉरेनासून फोन तुका हांगा येयलो आनी तूं म्हणटा टॅक्सीकार माफिया. टॅक्सीकार माफिया कोणाक माफिया? आतां आमकां इतलीं वर्सां जालीं, सत्तर आनी चार वर्सां जालीं.
पन्नास वर्सां गाडी चलयता मरे.
कितें सत्तर आनी चार वर्सां जालीं. हांवें स्टेरींग हाडून धरल्यार म्हाका इतलो पन्नास आनी पांच वर्सां जालीं. कितें हे टॅक्सीन हांगासर मोरजेन आतां हांव पंचवीस वर्सां जालीं. जाल्यार पंचवीस वर्सांनी आमी कोणाचे एक पयसो खावंक ना. नाजाल्यार कोणूय तरी सांगपाचें बाबा टॅक्सीकारांनी पयसो खालो. आनी आतां तो एकूच आहा. आनी हांव जाल्यार म्हणटा कितें आसा, जो कोण माफिया टॅक्सीकार माफिया म्हणटा पळय तो गोंयकार न्हू. जर गोंयकार आसलो ताका गोंयकाराचें कितें तरी कळटा आसलें, बाबा गोंयकार कितें करता, खंयच्या बारान बसतात, कितें करता.
ए राव रे, सगळ्यांची आन्सर तेंची सोंपयता मरे पयलीं, हांव विचारता राव.
सर, आयज आमचे मोरजेचे जे लोकल टॅक्सी ड्रायव्हर आसा त्या सगळ्या भावांनी आमच्या आयज एक बारीकशी मिटींग दवरली, जी सरकारान नोटिफिकेशन जे गॅजेट काडला तेजेर आमच्या ऑनरेबल आमदाराक आयज तेंच्यांनी ऑब्जेक्शन लेटर दिला. तेंचें इतकेंच म्हणणें की तांकां तेंच्यांनी अशें सांगलां की जे एग्रिगेटर येतले जो सस्टेन करूं शकना गोंयान आनी जे लोकल आमचे टॅक्सी ड्रायव्हर आसा तो तेंचो जो जो पारंपारीक बिजनस पयलींच्यान जो चलता त्या पद्दतीन चलचो, कारण सरकार फाल्यां कोण तरी एग्रिगेटर हाडटले आनी सरकाराचें कशें आसा, आयज सरकाराक अशें दिसता की मे बी अशें दिसत, कारण जो भुरगो आपूण टॅक्सी ड्रायव्हर स्वता म्हणून जो जोडटा तेजेर खंय तरी तांकां एक तांकां अशें दिसत की सर आमचे लोक आमचे जे भुरगे आसा पळय ते सुबेज जोडटात, तेज्या खातीर तेंच्यांनी एक प्रायवेट जी कॉपरेटीव हें आसा कंपनी आसा त्या कंपनीक ते इनवॉल्व करपाक सोदतात. ते एक्चुली चुकीचें, कारण म्हाजें वैयक्तीक मत आसा सरपंच आसल्या कारणान की जे आमचे ट्युरिजम इंडस्ट्री गोंयान चलता ती गोंयान ट्युरिजम इंडस्ट्री वाडोवपाक जर कोण ब्रँड एम्बेसेडर आसत जाल्यार ते टॅक्सी ड्रायव्हर आसात. कारण आमच्या टॅक्सी ड्रायव्हरांनी हेच्या पयलीं जेन्ना ट्युरिस्ट येताले, आतां अमावंट ऑफ ट्युरिस्ट खूब रिजना खातीर कमी जाला. हांव आयकतालो त्या दिसा खुबश्या मिनिस्टरांचे स्टेटमेंट, ते म्हणटात की ना हॉटेलाच्या सगल्या विजिटींग बुकांचेर टॅक्सी बद्दल बरयलेलें आसा. पूण म्हाका एक कळना की त्याच हॉटेलांनी जी भुरगीं कामाक आसता ती कमिशन सांगतात. जर तुमी विचारशात जाल्यार म्हाजो एक्सपिरियन्स की चडश्या हॉटेलान जे भुरगे कामाक आसतात पळय ते टॅक्सी आमच्या भावा फाटल्यान तेंचे कमिशन एक्स्ट्रा आसता, ते खंय तरी बंद जावपाक जाय. कारण जेन्ना हॉटेलाचो चार्ट येता, सरकारान आतां म्हणटा तुमी डिजिटल जाता सगल्या गोश्टीन, जर डिजिटल जाता जाल्यार तो चार्ट आमी आमची जी स्टँडां आसात तेंच्यांनी हॉटेलांनी चार्ट दिला. जर सरकाराक तो मान्य ना जाल्यार सरकारान आपूण मिनिस्टरान, ऑनरेबल जो मिनिस्टर आसा ट्रान्सपोर्ट मिनिस्टर, तेंच्यांनी एक गॅजेट काडचें आनी त्या गॅजेट सगल्या हॉटेलांनी प्रोवायड करचें. कारण ट्युरिजम इंडस्ट्री खंयच्या तरी एकल्या खातीर खंयच कमी जावंक ना. आयज जर ट्युरिजम इंडस्ट्री कमी जाला जाल्यार सरकाराची खुबशे गजाली आसात, आमचे विजा इश्यू आसत जावं बाकीचे आनीक जे आमचे गार्बेज इश्यू आसत, हे खुबशे गजाली आसात जेच्या खातीर ट्युरिजम आसा. हे खंय तरी एक डायवर्ट इश्यू करून आमच्या लोकल टॅक्सी ड्रायव्हरांचेर तो इश्यू घालपाची गरज ना. कारण जेन्ना लोकल टॅक्सी ड्रायव्हर आमचें काम करतात, भुरगे स्वताच्या मेहनतीन काम करतात. आयज तक जी संस्कृती आसा अतिथी देवो भव तेजी आमी जपन करतात. कारण आमचे जे भुरगे आसात पळय ते अतिथी देवो भवना प्रमाणेच काम करतात. आयज तक अशी खंयच्याच ट्युरिस्टाची कंप्लेन आसूं शकना जी लोकल टॅक्सी ड्रायव्हरान तुमकां सतायला. आं मे बी गोवा मायल्स आनी लोकल टॅक्सी ड्रायव्हराचे इश्यू जाता, कारण केन्ना आपल्या पोटार जेन्ना येता तेन्ना खंयचोय भुरगो साहजीक आसा की तेंच्या वांगडा ही झगडी जातली, कारण ते ट्युरिस्टाक त्रास करपाक वचना. जेणी तेणी चिंतपाक जाय जेन्ना आख्खो दीसभर एक टॅक्सी ड्रायव्हर जेन्ना स्टँडा भायर बसता आनी एक कोण तरी दुसरो येता खंयसून तरी आनी तो घेवन वयता, तेका बाबड्याक आख्खो दीस बसोन थंय कितें तरी गावपाक जाय. जे एकूच फ्रूट गावता तेच जर दुसरो घेवन गेलो जाल्यार तेचो कांय अर्थ ना. सो हांव तुमच्या माध्यमांतसून सरकारा कडेन मागता कितें एक खंयचो तरी एग्रिगेटर हाडून प्रायवेट कंपनीक हांगा तेंचेर बाबड्यांचेर जे भुरगे वीस पंचवीस वर्सां जे भुरगे काम करतात, जेन्ना शिकोन जेन्ना भुरगे आमचे स्वताहून जे काम करतात, कारण आमच्या गोंयच्या सीएमाचो एक म्हणणें आसा स्वयंपूर्ण गोंय. स्वयंपूर्ण गोंय जातलें जाल्यार जेन्ना लोकल भुरगे आसता तांकां जर तुमी प्रोत्साहीत करीत जाल्यारूच जातलें. जर लोकल टॅक्सी ड्रायव्हरांक तुमी आतां डिमोट करपाचो प्रयत्न केला जाल्यार स्वयंपूर्ण गोंय जावन करपाचें कितें आसा? जर डिजिटल गोंय, डिजिटल इंडिया म्हणटा, ह्या गोश्टीचेर खंय तरी आमच्या लोकांक जेन्ना वयर काडटले तेन्नाच आमी डिजिटल जातले. जे इकॉनॉमीक वायज खंय तरी खंयची तरी एक कंपनी येतली आनी ताका जर तुमी वयर काडपाक करतात जाल्यार आमचो मोरजे गांवचो एज अ सरपंच हांव तेंच्या वांगडा सदांच आसतलो आनी सदांच तेंचो तेंच्या सपोर्टाक आसतलो. कारण एग्रिगेटर ते सदांच. हांवें आनी एक गजाल क्लियर करूंक सोदता, ते म्हणटा की हायकोर्टाचे इशू आसात, हायकोर्टाचे इशू आसतात पळय, हायकोर्टाचे इशू जे आसात पळय तेजेर तेंच्यांनी बऱ्या पद्दतीन टॅकल केला. तेंच्यांनी मिटर सांगलो, मिटर घातलो. आयज मिटर तेंचो चलना, मिटरान रेटूय मारिना.
आयज तेंचे असोसिएशन आसा ते हायकोर्टाक सांगपाचो प्रयत्न करता, वेरियस मिनिस्टराक सांगपाचो प्रयत्न करता, कोण तेची दखल घेयना. कारण मिटर जेन्ना घालपाक लायलो तेन्ना अकरा हजाराचो तेंच्यांनी बाबड्यांनी मिटर घातलो. आयज त्या मिटरानूय कोण भाडी मारिना, कारण मिटरान ट्युरिस्टाकूच ते परवडना. हांगासरल्यान जर एअरपोर्ट वयतलो जाल्यार दोन हजार आठशी रुपया जाता, ते जेन्युअन दोन हजारान रेटी मारता. सो हांव तितून आनी एक ही गजाल सांगूंक सोदता, जे सरकार आतां एग्रिगेटराक हाडून जे रेट करपाक सोदता, हांव म्हणटा की एंटायर कॉन्स्टिट्युन्सी वायज एक चार चार टॅक्सी ड्रायव्हर घेवन मिनिस्टरा कडेन रावंड टेबल बसचे आनी तेजे तेजे कडेन एक सस्टेनेबल सोल्युशन काडचें की रेट वायज आसूं जावं बाकीचे हे गजाली. कारण फुडें सरकाराक म्हाकाय अशें दिसता की सरकाराक त्रास जावपाक जायना. सो तुमी तेजेर बसोन एक सुटावो काडचो, कारण ते कोर्ट सांगतले आनी तेंचे कडेन तुमी इम्प्लिमेंट करतले हे गजाली जावचे ना. Thank you.